Uday Mande, News eighteen Lokmat, Nagpur.
पुढची एक महत्त्वाची बातमी आहे अहिल्यानगरच्या राहुरी शहरातल्या बुवासिंद तालीम इथल्या महापुरुषांच्या पुतळा विटंबनेनंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. आरोपीच्या अटकेची मागणी करत आज राहुरी शहरासह तालुक्यात बंद पाळला जातोय. हिंदुत्ववादी संघटनेनं पुकारलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नागरिकांनी स्वतःहून आपली दुकानं आणि आठवडी बाजार सुद्धा बंद ठेवलेत. या बंदचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
जिल्ह्यातील राहुरी येथे महापुरुषाच्या झालेल्या पुतळा विटंबनेनंतर कुठेतरी हिंदुत्ववादी संघटना, शिवप्रेमी आक्रमक झालेले आहेत आणि जो समाजकंटक आहे, जो आरोपी आहे याला अटक करावी या मागणीसाठी सगळेजण आक्रमक झालेले दिसत आहेत. खरं तर काल दिवसभर आंदोलन सुरू होतं, आज देखील राहुरी शहर आणि तालुका बंदची हाक देण्यात आलेली आहे. मी आता राहुरीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे आणि आपण जर आता इथं चित्र बघितलं तर सगळ्या ज्या आस्थापना आहेत किंवा जे सगळे व्यवसाय आहेत हे सकाळपासूनच बंद असलेले दिसत आहेत. केवळ अत्यावश्यक सेवा वगळता मेडिकल असतील, हॉस्पिटल असतील हे फक्त सुरू आहेत आणि बाकी इतर सगळे जे व्यवसाय आहेत ते बंद आहेत. बुवासिंद बाबा तालीम या ठिकाणी काल महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना झाली, त्यानंतर कुठेतरी शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावरती उतरलेल्या होत्या. आरोपीवरती गुन्हा देखील झालेला आहे, अज्ञात आरोपीवरती मात्र अजूनही आरोपीला अटक होत नाहीये. त्यामुळं कुठेतरी आरोपीला लवकरात लवकर अटक करा केली जावी या मागणीसाठी आज देखील हे आंदोलन केलं जात आहे. आपण जर बघितलं तर दुसरीकडे बुवासिंद बाबा ही जी तालीम आहे त्याच शेजारी बुवासिंद बाबा मंदिर आहे जे हिंदूंचं आस्थेचं ठिकाण आहे. मात्र विशिष्ट समाजाकडनं यावरती दावा केला जातोय, वक्फकडे याची नोंदणी केली गेली आहे, त्यामुळं तो विषय देखील प्रकर्षाने आता समोर येताना दिसतोय आणि त्या दृष्टीने देखील आज हिंदुत्ववादी संघटना या बुवासिंद बाबा मंदिरामध्ये महाआरती करणार आहे आणि त्या ठिकाणची जी शेजारी असलेली जी मस्जिद आहे ही पाडली जावी, अनधिकृत बांधकाम जे आहे ते पाडलं जावं ही मागणी जोर धरता धरताना दिसतंय. त्यामुळे एकीकडे पुतळा विटंबन प्रकरणी आरोपीला अटक केली जावी ही मागणी आणि त्याचबरोबर बुवासिंद बाबा मंदिराचा ताबा हिंदूंना मिळावा यासाठी राहुरीकर आणि आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या दिसत आहेत. Harish Dimote, News eighteen Lokmat, Rahuri, Ahilyanagar.
आता.